डांबरी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, गावकऱ्यांनी चक्क रस्ता हाताने उखरून दाखवत केला संताप व्यक्त. नांदेडच्या HIMAYATNAGAR तालुक्यातील बोरगडी रस्त्याचे काम सध्या सुरू आहे, पण या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने रस्ता हाताने देखील उखरता येत आहे. डांबरी रस्ता बनवण चालू आहे, पण हा रस्ता या गावकऱ्यांनी उखरून दाखवत संताप व्यक्त केला आहे. हाताने डांबरी रस्ता उखरत असल्याने या रस्त्याचा दर्जा उघड झाला आहे. गुत्तेदार आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा बोरगडी गावकऱ्यांनी निषेध केला आहे.
HIMAYATNAGAR येथील प्रसिद्ध गुत्तेदार एस एस पळशीकर यांचा एक नंबर रस्ता,
घ्या बघा म्हणा क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी, नंबर एक क्वालिटी पळशीकरांची. दबाई मारलेला रस्ता, हे काय दबाई मारलेला रस्ता,
अरे डांबर डांबर.
हे काय डांबर, एक नंबर प्युअर डांबर टाकलेला आहे.
डांबर तर नाही त्याच्यामध्ये, मात्र माती आहे मिसळ, माती मिसळ आहे, माती मिसळ.
माती मिसळ रस्ता.
येथील रहिवासी माधव बालाजी गायकवाड. अ, सदर मी बोरगडी ते HIMAYATNAGAR रस्त्यावर अ, चालू असलेल्या कामावरती उभा आहे. अ, हे काम अ, HIMAYATNAGAR येथील अ, गुत्तेदार एस एस पळशीकर हे करत असून अ, त्यांना पाठराखण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे. सदरील काम हे बघा, बघू शकता तुम्ही की हातानं हे बी एमचं काम चालू असलेलं हे सदरील काम अ, हे हातानं असं अक्षरशः उकरत आहे. याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही, अ, कुठल्याच याच्यामध्ये क्वालिटी नाही. ते अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम अ, आटोपण्याचं आणि बिल अ, उचलण्याचं काम सदरील गुत्तेदार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे. तरी संबंधित अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन अ, या कामाला अ, स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत क-, क-, करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास अ, काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे ही गावकऱ्यातर्फे विनंती.
अधिकाऱ्याची बोलणाऱ्याला धमकी.